आमच्या विरोधकांना फक्त हिसकावणे माहिती आहे, आम्हाला मात्र कोणत्या ना कोणत्या योजनेच्या माध्यमातून लोकांना देणे माहिती आहे. आम्ही योजना मिळवून आणतो, हे तक्रारी करून बंद पाडतात, अशा शब्दात माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार Dr Vijaykumar Gavit यांनी विरोधकांचा समाचार घेतलाय. संबंधित मंत्री महोदयांशी बोलणे झाले असून लवकरच आणखी वस्तू वाटप सुरू केले जाणार असल्याची माहिती या प्रसंगी त्यांनी दिली आहे. आमदार Dr Vijaykumar Gavit यांच्या व जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांच्या हस्ते सुरक्षा संच पेटीचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी केलेल्या भाषणात माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार Dr Vijaykumar Gavit यांनी विरोधकांचा खरपूस समाचार घेतलाय.
100% भेदभाव नाही, कोणाचं काय असेल ना कोणी करा, बिचारा भेटलं समाधान आम्हाला आहे. आम्ही खूप शिकलेलो आहोत, आम्ही मोठ्या नोकऱ्या आम्हाला ते दोन्ही पोरींना मला बी भेटले असतं, मस्त आरामशीर खाल्लं असतं. पण तुम्हाला मदत करायची, तुम्ही ज्या दिवशी पायावर उभं राहिले आम्हाला आनंद आहे आणि म्हणून सर्वांना मिळावं म्हणून आम्ही करतोय. मी भांडे तुम्हाला सांगतो, या माझ्या निवडणुकीच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये 45,000 लोकांना भांडे दिले आम्ही, 45,000. त्याच्यापैकी 40,000 माझ्या मतदारसंघात आणि 5,000 बाकीच्या जिल्ह्यामध्ये. त्याच्यानंतर आता मला मंत्री महोदय म्हटले, गावित साहेब आता योजना सुरू करायची आम्हाला, तर तुम्ही सुरू करा म्हटलंय. मग मी मंत्री महोदयाने सांगितलं कामगार विभाग सुरू करेल वाटलं. मग एक महिनाभर बघितलं आणि सुरू केलं नाही. मी मंत्री महोदयांना म्हटलं सुरू झालं नाही योजना. मला प्रवीण बी म्हणे योजना सुरू नाही झाली साहेब आपल्याकडे. मी त्या मंत्री महोदयांना सांगितलं आणि सुरू केलं. काय करतात, ही योजना मी सुरू करायला लावली तर म्हणे आमच्या महायुतीने केलं म्हणतात, महायुतीने. आणि मग काय करायचं, महायुतीने केलं तर महायुतीच्या इलेक्शनच्या वेळेला कुठे गेली होती तुमची युती? असे लबाड लोक आहेत, यांच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. आलं लक्षात? त्यांना कोणाकोणाचं हिसकवण्याचंच माहीत आहे. कोणाचं असलं ना ते हिसकवून घ्यायचं. कोणाचं कोण मरून गेलं कोणी नाही, स्वतःच्या नावावर जमीन करून घ्यायचे, यांचे धंदे सुरू झाले. असं आहे. यांनी आदिवासींच्या योजनाच्या विरुद्ध तक्रारी केल्या, खूप लफडे करून ठेवल्या. आता त्या लफड्यामुळे पडतील उघडे आणि होईल काय व्हायचं ते. तर म्हणून हे बघा, आमचं काम आहे तुमची सेवा करायची, तुम्हाला जितकं काय देता येईल तेवढं द्यायचं.